नमस्कार. आपल्याला माहिती आहे की 144 वर्षानंतर असं म्हटलं जातं की महाकुंभाचं या ठिकाणी पर्वणी आलेली आहे आणि आपण बघतो की कोट्यावधी लोक तिथे जात आहेत आणि त्यातच चेंगराचेंगरी होऊन हजारो लोक त्या ठिकाणी मेले. खरं तर महाराष्ट्रातल्या संतांचा जर आपण विचार केला तर संतांनी हे जे कर्मकांड आहे किंवा हा जो दांभिकपणा आहे याच्यावर कबीर असतील, तुकाराम असतील, संत नामदेव असतील, संत ज्ञानेश्वर असतील यांनी कडाडून टीका केली. परंतु हा जो वरकरणी जो धर्म किंवा त्याचं जे वेड लोकांना लागलेलं आहे त्या वेडाने लोक पछाडलेले. खरं तर धर्म हा खूप वैयक्तिक गोष्ट आहे आणि गंगेत स्नान केल्याने किंवा इतर काही कर्मकांड केल्याने आपली पापं धुतली जातात हाच मुळात फार मोठा गैरसमज आहे. म्हणून या ठिकाणी प्रबोधनाचे अभंग नावाची कविता मी या ठिकाणी सादर करतोय. वारे वारे सावध आता, वारे वारे सावध आता, शिरी धरावी तुकोबांची गाथा. वारे वारे सावध आता, शिरी धरावी तुकोबांची गाथा. करा प्रबोधनाचा विचार, करा प्रबोधनाचा विचार, मनी आठवावा ज्ञानेश्वर. करा प्रबोधनाचा विचार, मनी आठवावा ज्ञानेश्वर. का जावे प्रयाग काशी, का जावे प्रयाग काशी, शरण जावे विठ्ठलाशी. का जावे प्रयाग काशी, शरण जावे विठ्ठलाशी. शुद्ध असावे मणी विचार, शुद्ध असावे मणी विचार. मणी भक्ती हेच पंढरपूर, मणी भक्ती हेच पंढरपूर. वैराग्य ही क्रिया मनाची, वैराग्य ही क्रिया मनाची. संबंध काय भगव्या रंगाशी, संबंध काय भगव्या रंगाशी. का व्हावे जटाधारी, का व्हावे जटाधारी, मणी धरा फक्त श्रीहरी. का व्हावे जटाधारी, मणी धरा फक्त श्रीहरी. नका फासू अंगी राख, नका फासू अंगी राख. व्यवहार सत्याचा करा रोख, व्यवहार सत्याचा करा रोख. सोडा दांभिक कर्मकांड, सोडा दांभिक कर्मकांड. त्यागा जीवनातले थोतांड. सोडा दांभिक कर्मकांड, त्यागा जीवनातले थोतांड. नका छळू अज्ञजना, नका छळू अज्ञजना, सर्वव्यापी देवमाना. नका छळू अज्ञजना, सर्वव्यापी देवमाना. नका धरू कोणतीही आडवाट, नका धरू कोणतीही आडवाट. मानव सेवा ही करा चोखट, मानव सेवा करा चोखट. धन्यवाद.